amravati बडनेरा मार्गावरील असलेल्या MIDC परिसरात एका जुन्या कारखान्यात चक्क देशी दारूच्या बनावट मालावर शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने गुरुवारी अचानक छापा टाकून मोठे गौप्यस्फोट प्रकरण समोर आणल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी स्वतः दाखल होऊन धडक कारवाई केली. छापामारीत बनावट देशी दारू मालासह कच्चा माल आणि एक कार असा एकूण 10 लाखाच्या वर मुद्देमाल जप्त करून तिघांना ताब्यात घेतले. या प्रकरणात आणखी कोणाकोणाचा समावेश आहे याचा पोलीस आता कसून शोध घेत आहे. या कारवाईनंतर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत आपली माहिती स्पष्ट केली.
एका जुन्या कारखान्यात गेल्या 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या बनावट देशी दारू कारखान्यावर शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने धाड टाकून प्रकरण उजेडात आणल्याने जिल्ह्यात बनावटी देशी दारू बनविणारे रॅकेट उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. MIDC परिसरातील प्लॉट नंबर E26 मधील कारखान्यात बनावट देशी दारू बनवित असल्याची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना माहिती देण्यात आली. यावर 8 ऑगस्टच्या रात्रीच पोलीस आयुक्त रेड्डीसह उपायुक्त गणेश शिंदे कारखान्याकडे रवाना झाले. गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात कारखान्यात धाड टाकण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी मोतीनगर बगीच्याजवळ राहणारा 42 वर्षीय हर्षवर्धन रमेश सपकाळ, गणपतीनगर लॉर्ड्स हॉटेल मागे राहणारा 43 वर्षीय सागर सुरेश तिवारी तर किरणनगर राहणारा 24 वर्षीय योगेश विकास प्रधान या तिघांना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी कारखान्यातून देशी दारू, संत्रा, बॉबीसह संजीवनी देशी दारूचे बनावट label, alcohol orange flavour, RO plant bottle refining machine, printing machine, copy machine, stamp, 90 मिलीच्या नकली 3400 बॉटल, 21 अल्कोहोल कॅनसह एक MH 35 P 5919 क्रमांकाची कार असा एकूण 10,90,248 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. घटनास्थळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पाचारण करून पंचनामा करण्यात आला. या कारवाईनंतर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली.
काल संध्याकाळी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे amravati क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक MIDCमध्ये फॅक्टरी आहे, त्या ठिकाणी अवैध दारू बनवत आहे अशी माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी छापा टाकला. रितसर कायदेशीर कारवाई केल्यानंतर असं समजलं की या ठिकाणी संजीवनी ब्रँडचा अवैध जो आहे निर्मिती करण्याचा ते आरोपी तयार करत होते आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यामध्ये पॅकिंग मटेरियल, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात दारू बनवण्याचं साहित्य ज्याच्यामध्ये रॉ मटेरियल असतो अल्कोहोलचा, हे मिळालेलं आहे आणि त्या ठिकाणी असं आढळलं की हे लोक संजीवनी ब्रँडचे लेबल छापून, बॉक्सेस तयार करून, बॉटलिंग करून या ठिकाणी देशी दारूचे मोठ्या प्रमाणात पॅकिंग करत होते आणि हे मागच्या काही दिवसापासून सुरू असून हे अवैधरित्या हे दारू मार्केटमध्ये विक्री करत होते अशी माहिती मिळालेली आहे. यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलीस स्टेशन राजापेठ येथे. त्याच्यामध्ये दारू maharashtra दारूबंदी जे प्रोहिबिशन ॲक्ट आहे त्याच्या गुन्ह्यासोबतच BNSचे कलमसुद्धा लावण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये चिटिंग आहे, फोर्जरी आहे आणि 328 जो जुना सेक्शन होता त्याच्यामध्ये याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे आणि याच्यानुसार पुढील तपाससुद्धा करण्यात येईल. याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्ड होते, कोण याच्यामध्ये विक्री करत होते आणि कोण यांना रॉ मटेरियल पुरवत होतं आणि इलिगल मॅन्युफॅक्चरिंगला यांना कोणी मदत केलेली आहे, या सर्व बाबीचा तपास करण्यात येईल.
MIDC परिसरामध्ये हा कारखाना म्हणजे चालवला गेला आहे का? आपण या चौकशीमध्ये अधिकाऱ्यांना विचारलं?
MIDC परिसरामधील हा जो बंद पडलेला जो युनिट आहे दिसतो ते युनिटचा गैरवापर या ठिकाणी करण्यात आल्याचं प्राथमिक तपासात किंवा याच्यामध्ये निष्पन्न होत आहे. याच्यामध्ये कोणी सहकार्य केलं, कशाच्या आधारे केलं आणि ती जागा का वापरायला दिली, तर त्या संबंधित लोकांची सुद्धा तपासामध्ये चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल.
पोलीस आयुक्त रेड्डी यांची प्रेस ही धडक कारवाई गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, योगेश इंगळे, अनिकेत कासार, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, पोलीस कर्मचारी फिरोज खान, सूरज चव्हाण, अमोल मनोहर, निखिल गेडाम, अनिकेत वानखडे, सुधीर गुडदे, अलमुद्दीन खातीम यांनी केली आहे. राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत MIDC मध्ये गेल्या 6 महिन्यांपासून देशी बनावट कारखाना सुरू असताना येथील MIDC प्रशासनाला अद्यापपर्यंत माहिती नव्हती का? राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा या घटनेची माहिती नव्हती का? या प्रकरणात कोणाचा समावेश आहे का? हीच बनावट दारू जिल्ह्यात कुठे विकली जायची? कारखान्याचा मास्टरमाइंड कोण आहे? MIDC प्रशासन अधिकाऱ्यांची चौकशी होणार का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे.